ठाकरेंचे पदाधिकारी मनसे कार्यालयात पोहोचलेले आहेत. युतीच्या प्रस्तावासाठी हे पदाधिकारी कार्यालयात पोहोचलेले आहेत. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नाशिक मधली ही दृश्य आहेत. ठाकरेंचे पदाधिकारी मनसे कार्यालयात पोहोचले असून युतीचा प्रस्ताव घेऊन ते इथं पोहोचलेले आहेत. ठाकरेंचे पदाधिकारी मनसे कार्यालयात पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. युतीच्या प्रस्तावासाठी ते कार्यालयात पोहोचलेले आहेत.
Hello hello.
ही दृश्य आपण पाहतोय. ठाकरेंचे पदाधिकारी मनसे कार्यालयात पोहोचलेत. युतीच्या प्रस्तावासाठी ते कार्यालयात पोहोचलेले आहेत आणि त्याचीच ही दृश्य देखील आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सागर. सागर, नेमकं काय?
नाशिकमध्ये मनसेच्या कार्यालयाचा 11वा वर्धापन दिनानिमित्त इथे एक पूजा करण्यात आली होती, वास्तुशांती करण्यात आली होती आणि त्यानिमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी हे मनसेच्या कार्यालयात आलेले आहेत आणि त्यांना एक फ्रेम दिली जात आहे. या फ्रेममध्ये हिंदुत्व प्लस ठाकरे बरोबर महाराष्ट्र आणि त्याच फोटोमध्ये उद्धव ठाकरेंचा आणि राज ठाकरेंचा फोटो आहे. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेला म्हणजे राज साहेबांना एकत्र यावं असं आवाहन देण्यात येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जे आव्हान देत आहे त्याला प्रति साथ देत मनसेच्या कार्यकर्त्याकडून देखील त्यांचा जो फोटो आहे तो देखील स्वीकारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या फोटो बरोबरच देखील असं कार्यकर्त्यांकडून म्हटलं जाते की जर समजा Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं हितच होणार असल्याची भावना जी आहे ती दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते आहे. आता कार्यकर्ते ठाकरेंच्या कार्यकर्ते हे मनसे कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते देखील बाहेर आलेले आहेत आणि आता ते थोड्याच वेळात पक्ष कार्यालयामध्ये जाऊन ज्या ठिकाणी पूजा ठेवण्यात आले तिथे जाऊन दर्शन घेणार आहेत आणि त्याचबरोबर ह्या ज्यांनी दिलेलं जे गिफ्ट आहे ते देखील स्वीकारणार आहेत.
निश्चितच सागर, यावेळी युतीचा प्रस्ताव मनसेला देण्यात आलेला आहे का, नेमकं काय? सागर, माझा आवाज येतोय?
नक्कीच. हॅलो,
आवाज. सागर, युतीचा प्रस्ताव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी मनसेला दिलेला आहे का?
नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेकडून खरं तर इथे शुभेच्छा देण्यासाठी मनसे कार्यालयामध्ये कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये जो फोटो दिसतोय त्यामध्ये उद्धव ठाकरेंचा आणि राज ठाकरेंचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामध्ये हिंदुत्व प्लस Thackeray बरोबर महाराष्ट्र अशा आशयाचा पोस्टरवरती शीर्षक लिहिलेला आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचा विकास होईल आणि महाराष्ट्र पुढे जाईल अशाही दोघांच्या कार्यकर्त्यांचा सूर इथे पाहायला मिळतोय. ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, हे मनसेच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी 11वा वर्षपूर्ती सोहळा आहे आणि यावेळेस कार्यक्रम जो आहे तो मनसेच्या कार्यकर्त्यांनी तिथे ठेवलेले आहे. इथे वास्तुशांतीचा कार्यक्रम जो आहे तो मनसेच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. सकाळपासूनच विविध पदाधिकारी जे आहेत ते ह्या कार्यालयामध्ये भेट देत आहेत. मात्र विशेष बाब म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेच्या कार्यकर्त्यांना एक अनोखी भेट दिली जाते आहे आणि त्या अनोख्या भेटीमध्ये त्यांच्या हातात फोटो दिला जातोय. त्या फोटोवरती Uddhav ठाकरेंचा आणि राज ठाकरेंचा फोटो आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र यावे अशी भावना जी आहे ती दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून देताना आपल्याला पाहायला मिळते. या दोघांचाही फोटो देऊन मनसेकडून आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून दोघंही एकत्र यावे अशा पद्धतीची जी मागणी आहे, त्यांचा जो विचार आहे तो देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित, धन्यवाद सागर ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. युतीच्या प्रस्तावासाठी मनसे कार्यालयात ठाकरेंचे पदाधिकारी गेलेले आहेत आणि ही दोनही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. ठाकरे सेनेचे पदाधिकारी सध्या मनसे कार्यालयात पोहोचलेले आहेत. युतीचा प्रस्ताव घेऊन स्थानिक पातळीवर प्रस्ताव घेऊन ते मनसे कार्यालयात पोहोचलेले आहेत.